अधिवक्ता सौ विद्या धनराज बाकरे यांनी लिहिलेल्या श्री नामदेव गाथा एक स्वाध्याय या पुस्तकाचं प्रकाशन झालं असं व्यासपीठाच्या वतीने मी या ठिकाणी आपणा सर्वांना विदित करतो. या हृदय प्रकाशन समारंभासाठी व्यासपीठावरती स्थानापन्न झालेले सर्व मान्यवर आणि या सभागृहामध्ये उपस्थित असलेले तितक्याच तोलामोलाचे आपण सर्व श्रोतेगण, त्याला आनंद सोहळा असं जरी आपण म्हणायचं ठरवलं तरी देखील त्याला एक दुःखाची किनार निश्चितपणानं आहेच. आणि याचं कारण असं की या सोहळ्याच्या साठी या सभागृहामध्ये जे जे कोणी उपस्थित असायला हवे होते त्यापैकी दुर्दैवाने एकही या ठिकाणी उपस्थित नाही. आणि त्यामुळे भरून आलेल्या अंतःकरणाने मी आपणा सर्वांच्या समोर तुम्हा सर्वांचा एक प्रतिनिधी म्हणून मनोगत व्यक्त करण्यासाठी इथे उपस्थित आहे. महाराष्ट्रामध्ये नामदेवांचं मोठेपण ज्यांनी त्या ठिकाणी सगळ्या समाजाला गरजून सांगितलं ते संत साहित्याचे अभ्यासक आणि पुणे विद्यापीठामध्ये संत नामदेव अध्यासनाची स्थापना ज्यांनी केली आणि बावीस वर्ष त्याचं प्रमुख पद ज्यांनी भूषविलं ते डॉक्टर अशोक कामत सर या सभागृहामध्ये हवे होते आशीर्वाद देण्यासाठी, ते दुर्दैवाने या ठिकाणी नाहीत. एकोणावीसशे सत्तर साली नामदेवरायांची सातशेवी जयंती झाली. सातशेव्या जयंतीच्या निमित्ताने पंढरपूरच्या एका नवयुवक शिक्षकाने त्यावेळी संकल्प केला की मी या नामदेव गाथेचा अभ्यास महाराष्ट्रातल्या सुजाण नागरिकांच्याकडून करवून घेईन आणि तिथून पुढे जवळपास पंचावन्न वर्ष त्या माणसाने एखादं व्रत चालवावं त्या पद्धतीने पूर्ण बांधिलकीने महाराष्ट्रातल्या हजारो जणांना नामदेव गाथेच्या अभ्यासाची संथा दिली आणि त्यांच्याकडून ते व्रत पूर्ण करवून घेतलं. ते आचार्य प्रकाश दत्तात्रय निकते गुरुजी या सभागृहामध्ये व्यासपीठावरती हवे होते, ते दुर्दैवाने या ठिकाणी नाहीत. नाशिकमध्ये नामदेवांचा नामघोष वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्हावा म्हणून ज्यांनी त्या ठिकाणी वेळोवेळी प्रयत्न केले आणि ज्यांनी हजारो विद्यार्थ्यांना ज्योतिर्विद्येचं पद्धतशीर प्रशिक्षण दिलं, साताऱ्याला झालेल्या ज्योतिष अधिवेशनाचे जे अध्यक्ष होते असे त्या ठिकाणी स्वतः लेखिकेचे गुरु असलेले मोस गोसावी ते या व्यासपीठावरती आज नाहीत. या समाजाचं काम ज्यांनी अतिशय उत्साहाने केलं ते नंदलालजी काळे इथे नाहीत.
ते रत्नाकरजी लुंगे इथे नाहीत, संजीवजी तुपसाखरे इथे नाहीत आणि ही सगळी जिव्हाळ्याची माणसं ही काळाच्या पडद्याआड गेली हे कमी म्हणून की काय, ज्यांनी या पुस्तकाचं स्वप्न पाहिलं, ज्यांनी या पुस्तकाचं लेखन केलं आणि ज्यांनी सर्वोत्कृष्ट तेच त्या ठिकाणी समाजाला देण्याचा दरवेळी ध्यास घेतला, त्या या पुस्तकाच्या लेखिका अधिवक्ता विद्याताई देखील आज या सभागृहामध्ये नाहीत, देह रूपानं, भौतिक रूपानं, परंतु त्या या ठिकाणी आज निश्चितपणाने आहेत आणि त्या त्यांच्या त्या चतुर्थ मितीमधून या सगळ्या सोहळ्याचं अवलोकन करत आहेत. आणि ती एक कृतज्ञतेची, कृतकृत्यतेची भावना ही त्यांचे पतिराज आणि त्यांचे सुपुत्र यांच्या मुखावरती मी आज पाहतो आहे. आणि म्हणून भरून आलेल्या अंतःकरणाने या सर्व पूर्वसुरींना, या सर्व मान्यवरांना कृतज्ञतेचा नमस्कार करून आपणा सर्वांच्या समोर मी इथे मनोगत व्यक्त करण्यासाठी उभा आहे. खरं तर मी ॲडव्होकेट धनराज बाकरे यांच्या घरातला आहे. मला प्रमुख पाहुणा म्हणून त्यांनी व्यासपीठावरती का बसवलं हे या क्षणापर्यंत मला कळालेलं नाही. दरवेळी त्या ठिकाणी कुठेतरी श्रोतृवर्गामध्ये मागच्या बाजूला बसायचं हा माझा त्या ठिकाणचा प्रघात असतो, परंतु तुम्हा सर्वांचा एक कुणीतरी प्रतिनिधी हवा म्हणून त्या ठिकाणी कसलीही पदवी नसलेला एक सामान्य अभ्यासक आज तुम्हा सर्वांचा प्रतिनिधी म्हणून या व्यासपीठावरती मी बसलो आणि माझं मन संकोचानं भरून गेलो की त्या ठिकाणी इतकी मोठी मोठी माणसं इथे समोर स्थानापन्न झालेली आहेत आणि तिथे बसून आपण काय करत आहोत, तर नामदेवांची भक्ती एवढं एकमेव कारण मला आढळलं आणि त्यामुळे मी तिथे बसण्याचं धाडस केलेलं आहे. इथे माझ्या समोर महाराष्ट्राचे गुरुवर्य म्हणावे असे कीर्तनकार, प्रवचनकार या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांना त्या ठिकाणी स्वतंत्रपणे बोलवावं, त्यांचं प्रवचन ऐकावं, कीर्तन ऐकावं. इतक्या अलौकिक बुद्धिमत्तेची, प्रज्ञेची, तपश्चर्येची ही सगळी तेजपुंज माणसं इथे बसलेली असताना त्यांच्या सर्वांच्या समोर त्या ठिकाणी मी काय बोलावं. परंतु ज्ञानेश्वर माऊलींनी असं सांगितलेलं आहे की गीता ईश्वर भोळा, ल्याला व्यासोक्तीची कुसुममाळा, परी माझ्या दुर्वादळा नान म्हणे की. हा जो गीता नावाचा ईश्वर आहे त्यानं व्यासांच्या उक्तींच्या कुसुममाळा त्याने लिहिलेल्या आहेत, परंतु तो ईश्वर इतका सहृदयी आहे की माझ्या छोट्याशा दुर्वादळेचा सुद्धा तो आनंदानं स्वीकार करतो. आणि नेमकी तीच भावना तुम्हा सर्व मान्यवरांच्या समोर बोलताना आज माझ्या मनामध्ये आहे. आयुष्यामध्ये दाम्पत्य जीवनाचा वेळोवेळी मी अभ्यास करत आलो, निरीक्षण करत आलो.
होतं असं की एकमेकांना संपूर्णपणे अनुरूप असलेली दाम्पत्य ही अलीकडच्या काळामध्ये पाहायला मिळत नाहीत. माझ्या आयुष्यामध्ये जी काही अतिशय मोजकी दाम्पत्य मी पाहिली की जी एकमेकांना पूर्णतया अनुरूप आहे, त्याच्यातलं एक दाम्पत्य अलीकडच्या माझ्या पिढीतलं दाम्पत्य म्हणजे त्या ठिकाणी अधिवक्ता धनराज बाकरे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी विद्याताई बाकरे या होत्या. त्यांची वेगळी विचारधारा, माझी वेगळी विचारधारा, त्यामुळे भेटल्यानंतर बहुधा आमच्यामध्ये एक छानपैकी गोड अशा चकमकीच होत असत, परंतु त्या चकमकींना भांडणाचं स्वरूप आलं नाही, तर मतभेद हे कशा पद्धतीनं व्यक्त करावे आणि त्याची मर्यादा कुठे असावी हे मी ज्यांच्याकडून शिकलो ते हे दाम्पत्य आणि या दाम्पत्याचं एकत्र दर्शन घेणं हे त्या ठिकाणी माझ्यासाठी नेहमीच आनंदाचा भाग होता. याचं कारण असं की बहुधा अलीकडे त्या ठिकाणी पतिराजांकडे सर्व कर्तृत्वाचा भार सोपवून दिल्यानंतर घरातलं राज्य चालवण्याकरता महिला मोकळ्या होतात, परंतु विद्याताई तशा नव्हत्या. विद्याताईंचं एक स्वतंत्र व्यक्तिमत्व होतं, विद्याताईंचं एक स्वतंत्र व्यक्तिमत्व होतं, त्यांचा एक स्वतःचा बौद्धिक दर्जा होता, त्यांचं स्वतंत्र वाचन होतं, त्यांचं स्वतंत्र आकलन होतं, त्यांचं स्वतंत्र चिंतन मनन होतं आणि त्यातून त्यांची जी मतं होती ती मतं त्या ठिकाणी परखडपणे मांडण्याचा एक छान निर्भीडपणा देखील विद्याताईंच्या व्यक्तिमत्वामध्ये होता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या उगाच गोड गोड बोलायचं म्हणून कधीही गोड बोलत नसत. हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे की मी जे काही मला वाटतं ते मी भीड न बाळगता त्या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या समोर ठेवीन, तुमच्याशी मतभेद असले तरी ते ठसठशीतपणानं मांडेन आणि मग त्या ठिकाणी आपला संवाद पुढे जाऊ शकेल. हे स्वतःच्या आत्मविश्वासाच्या बळावरती जर कोणी सांगणारी व्यक्ती अलीकडच्या पिढीवरती मी जर पाहिली असेल तर ती विद्याताईंच्या रूपानं पाहिली. आणि त्याच्या पाठीमागे काय होतं? त्याच्या पाठीमागे त्यांची सजग दृष्टी होती, त्याच्या पाठीमागे त्यांचा स्वतंत्र विचार होता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अभ्यास करण्याकरता जी पूर्ण बांधिलकी लागते ती बांधिलकी त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये होती. आणि म्हणूनच शिवाजी विद्यापीठामध्ये पहिला क्रमांक घेऊन उत्तीर्ण झालेल्या विद्याताईंनी त्या पदवीचं कधीही प्रदर्शन केलं नाही. मी अशी मी तशी हे त्यांच्या बोलण्यात कधीही येत नसे, मात्र बोलता बोलता संवादामध्ये असं एखादं चमकदार वाक्य त्या बोलून जायच्या की त्यावेळी जाणवायचं की अरेच्चा, हे पाणी काहीतरी वेगळं आहे. आणि त्यामुळेच त्यांना जेव्हा अधिवक्ता धनराज बाकरे हे जीवनसाथी म्हणून मिळाले, त्यावेळी त्या दोघांचं सहजीवन हे खऱ्या अर्थाने सहजीवन होतं, समजीवन होतं आणि ते संवादी होतं. दरवेळी होतं असं की दोन स्वतंत्र व्यक्तिमत्व ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी त्या ठिकाणी मतभेदांच्या ठिणग्या उडतात, परंतु दरवेळी कधीही त्यांच्याकडे गेलं की तिथे त्या ठिकाणी छानपैकी संवाद आणि त्याच्यातल्या मतभेदांच्या छान गोड जागा हे सगळं पाहायला मला मिळायचं. अशा आमच्या बैठका फार थोड्या झाल्या, परंतु ज्या झाल्या त्या उत्तम झाल्या आणि तो संवाद तो संवाद त्या ठिकाणी मी अनेकदा अनुभवला, त्याच्यामध्ये जमेल तसा मी सहभागी झालो. विद्याताईंनी तितकाच चांगला मार्ग त्या ठिकाणी निवडला आणि त्या संत साहित्याच्या सहवासामध्ये आल्या, संत साहित्याच्या सहवासामध्ये आल्या आणि आयुष्यभर प्रेम हेच ज्यांचं व्रत होतं त्या नामदेवरायांची साथ संगत त्यांनी धरली. याच्यापेक्षा दुसरा भाग्ययोग नाही. त्यांनी त्या अगोदर ज्योतिषशास्त्राचं त्या ठिकाणी अध्य-, अध्ययन केलेलं होतं, नंतर तिथेही त्या पहिल्या आल्या आणि त्या विद्यालयामध्ये त्या स्वतःही इतरांना शिकवायला लागल्या. म्हणजे जे हाती घेईन ते मी तडीस तर नेईनच, परंतु त्याची सर्वोच्च गुणवत्ता ही मी स्वतः मिळवीन या एका वेडानं, या एका ध्येयानं विद्याताई आयुष्यभर कार्यरत राहिल्या. जर त्या ठिकाणी त्यांना आणखी आयुष्य मिळालं असतं तर आपल्याला त्यांच्याकडून अधिकाधिक उत्तम दर्जाची पुस्तकं अनेक वाचायला मिळाली असती, नवे विचार वाचायला मिळाले असते. परंतु जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला असं कवी म्हणून गेलेला आहे आणि त्याचा अतिशय दुःखद असा प्रत्यय चरचरून त्यांच्या जाण्यामुळे त्या ठिकाणी आला आणि ते दुःख त्यांच्या पतिराजांनी, त्यांच्या सुपुत्रांनी, त्यांच्या सर्व नातेवाईकांनी, परिवाराने सहन केलं आणि वर्षाच्या आतमध्ये त्या ठिकाणी हा पुस्तक प्रकाशनाचा सोहळा झालेला आहे. या निमित्ताने मला एक दोन तीन महत्वाच्या गोष्टी तुम्हा सर्वांना सांगायच्या आहेत की याच्यामधली सगळी प्रकरणं उत्तम आहेत, परंतु मला जे भावलं ते त्या ठिकाणी एकंदर चौऱ्याहत्तर पानामध्ये ताईंनी दहा प्रकरणं लिहिलेली आहेत आणि त्याच्यामध्ये पंढरी महात्म्य, शिवरात्र, नामस्मरणाचा महिमा, संत महिमा, सद्गुरू महिमा अशी प्रकरणं आहेत. परंतु समर्थ रामदासांच्याही अगोदर मनोबोध जर कुणी केला असेल तर तो नामदेवरायांनी केलेला आहे आणि त्यावरचं एक स्वतंत्र प्रकरण त्या ठिकाणी इथे आहे. पाचवं प्रकरण, ज्ञानदेव समाधिस्थ होऊन गेल्यानंतर त्यांची पुन्हा भेट व्हावी म्हणून नामदेवरायांनी जो पांडुरंगाकडे हट्ट केला तो संबंध कथाभाग या पाचव्या प्रकरणामध्ये आलेला आहे. आणि जनाबाईंनी नामदेवांचं जे चरित्र गायलं त्याचं वर्णन नवव्या प्रकरणामध्ये आलेलं आहे. ही दोन प्रकरणं ही मला अतिशय भावली, माझ्या हृदयाला भिडली आणि आपणही त्या प्रकरणांचं वाचन करा आणि मी सांगतो त्याचा अनुभव तुम्ही घ्या अशी माझी तुम्हाला विनंती राहील. हे प्रकरण त्या ठिकाणी फक्त नामदेवांच्या पुरतं मर्यादित नाही.
याच्यामध्ये मुद्रित जी पानं आहेत ती कृष्णधवल आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त बावीस रंगीत संदर्भ चित्र या पुस्तकामध्ये आवर्जून समाविष्ट केलेली आहेत आणि ती समाविष्ट करताना नामदेवरायांचीच सर्वसमावेशक दृष्टी ही या पुस्तकामध्ये प्रकट प्रकट झालेली आहे. या पुस्तकात कोण कोण आहेत? गोरा कुंभारांचं चित्र आहे, त्यांचा अभंग आहे. नाथ महाराजांचं चित्र आहे, त्यांचा अभंग आहे. सगळी मंडळी नरहरी सोनार असतील त्याच्यामध्ये आहेत, चोखा मेळा त्याच्यामध्ये आहेत. एकटा नामदेव कुठे नसतोच हो. नामदेव आला की त्याचं सगळं संत मंडळ सगळ्या बाजूने येतं आणि हे सगळं मंडळ त्या ठिकाणी जेव्हा फेर धरतं त्यावेळी विटेवरचा पांडुरंग देखील वीट सोडून, गाभारा सोडून, मंदिर सोडून बाहेर येतो आणि त्या भिवरेच्या वाळवंटामध्ये नाचायला लागतो. हा चमत्कार त्या तेराव्या शतकामध्ये नामदेवरायांनी करून दाखवला आणि त्याचीच आठवण ठेवून या पुस्तकामध्ये जवळपास बावीस रंगीत पानांमध्ये हे सबंध सुंदर असं चित्र इथं उभं केलं गेलेलं आहे. माझी तुम्हा सर्वांना अशी विनंती आहे की हे पुस्तक विकत घेऊन वाचा. आपल्या घरामध्ये सगळ्या कुटुंबियांना बरोबर ठेवून, लहान मुलांना जवळ बसवून या पुस्तकाचं तुम्ही पारायण करा. नव्या पिढीला नामदेव सम-, समजतील, आणखी चांगल्या पद्धतीने समजतील, ते या मार्गाने समजतील.
विशेष अतिथी आज आपले या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा मी परिचय करून देतो. आदरणीय भाऊ बगाडे हे रहिमतपूरचे आहेत. एकोणीसशे एक्केचाळीस साली ते संघाचे प्रचारक म्हणून बाहेर पडलेले आहेत. ती अशी की डॉक्टर, आयुर्वेदामध्ये ते तज्ज्ञ डॉक्टर आहेत आणि नाडी परीक्षणामध्ये तज्ज्ञ आहेत. हे नाडी परीक्षण कसं आहे, गेल्या अठरा पिढ्या म्हणजे संत नामदेवांच्या पासनं आजपर्यंत हे शेवटचे, त्यांच्यानंतर यांच्या घराण्यात कुणी नाडी परीक्षण करणारे डॉक्टर झालेले नाही आहे. तेव्हापासनं घरात नाडी परीक्षण आणि डॉक्टर की यांच्या घरामध्ये आहेत, असे हे अठरा पिढ्यामधले डॉक्टर आहेत. दुसरी गोष्ट, एकोणीसशे सत्तावन्न साली जनसंघाची स्थापना झाली, तर त्यावेळी दीनदयाळ उपाध्याय जनसंघाचे पहिले संस्थापक सदस्य आणि ज्यांनी स्थापना केली त्या जनसंघाच्या दीनदयाळ उपाध्याय हे किती मोठे व्यक्तिमत्व होतं हे मी सांगायला नको. आज जगभर त्यांचा उदोदय आणि भाजप जे पुढे चाललेलं आहे हे त्यांच्या मुहूर्तमेढीने चाललेलं आहे. त्यांच्याबरोबर हे प्रचारक होते, त्यांच्याबरोबर हे प्रचारक होते. प्रचारक थांबल्यानंतर आदरणीय परमादरणीय दीनदयाळांचा खून झाल्यानंतर ते परत आले महाराष्ट्रामध्ये. ते आल्यानंतर त्यांनी बी एस सी केलं. बी एस सीमध्ये एक केमिकल ह्याच्यात केलं तज्ज्ञमध्ये आणि दुसरं पुन्हा एक बी एस सी केलं. त्याच्यामध्ये पपई पपईचं त्यांनी संशोधन केलं आणि आपल्या देशामध्ये पपईवर संशोधन करणारे पहिली व्यक्ती देशभरातली ती ही आहे.
दुसरी अजून गोष्टी अशा आहेत की त्यांचा एक मुलगा मराठवाडा विद्यापीठामध्ये, एकुलता एकच मुलगा मराठवाडा विद्यापीठामध्ये इतिहास विभाग प्रमुख होते, ते नुकतेच रिटायर झालेले, आपल्या घरी येऊन गेलेले, यांना घरी सोडण्याकरता. अशा कितीतरी उपाधी त्यांच्याकडे आहेत. आजही विशेष सांगायचं म्हणजे की जिथे जे त्यांच्या याचं रहस्य काय, काल रात्रभर आमची चर्चा झाली, ते माझ्याकडे काल सकाळी आलेलं होतं. आजही एकटे फिरतात, मी सांगतो, सर्वजण सांगतात, मुलं सांगतात, आदरणीय कार्यकर्ते सांगतात, सर्व गावोगावचे. म्हणजे महाराष्ट्रात असं एक गाव नाही की ज्या ठिकाणी त्यांची व्यवस्था होणार नाही राहण्याची, खाण्याची, पिण्याची, आणि लोक धावत येतील असं एक गाव पण नाही. ते आदरणीय मुंदडा, सत्यनारायणजी मुंदडा हडपसरचे, मला काल जिथून पहाटे सहाला बसवलं, बाकरीकडे आले, बाकरी तिथपर्यंत पोचले, बाकरे आता ते याला आले त्याला आले, असं करत करत ते नाशिकपर्यंत आले. गेल्या वर्षपर्यंत ते उत्तम होते, थोडीशी अंधदृष्टी झालेली आहे. आणि आजही त्यांनी स्वतःचा प्रपंच केला नाही. संघाचे प्रचारक हे अखंड प्रचारक असतात, त्याचं उत्तम उदाहरण तुम्हाला मोदींनी मोदींनी घालून दिलेलं जगाला, आणि दुसरे प्रचारक हे आहेत. विशेषत्वाने जर सांगायचं झालं तर आमच्या दोघांचं परमभाग्य असं आहे. नंदन यांनी सांगितलं की दोन जोडी अशीच आहे की जी मी बघितलेली, अनुभवलेली आहे, तर ते अनेक अर्थाने सत्य आहे. तर माझ्या पत्नीचं भाग्य इतकं प्रचंड आहे की यांच्यासारखे एक प्रचारक, त्यांचं नाव होतं नांदेडकर, आप्पाजी नांदेडकर, ते संघाचे प्रचारक होते शेवटपर्यंत, स सर्व देशाला अर्पण केलेलं होतं, स्वतःचं कुणी नाही, जे दिल ते त्यांची प्रचंड सेवा करण्याचं भाग्य माझ्या पत्नीला लाभलेलं आहे. माझ्या पत्नीला दुसऱ्या संघाचे प्रचारक त्यांचं प्रचंड सेवा करण्याचं भाग्य लाभलेलं, ते ह्यापैकी एक आहे. अत्यंत ऋषितुल्य ऋषींची व्याख्या ऐकलेली आहे, ऋषी आपण पाहिलेलं नाही आहे, त्यातले हे एक ऋषी इथे आहेत, दुसरे नांदेडकर नुकतेच पाच सहा वर्षापूर्वी गेलेले आहेत. असं एक अत्यंत विशेष व्यक्तिमत्व आपल्यामध्ये आज उपस्थित आहे. मी माझं परमभाग्य समजतो, माझ्या पत्नीला आशीर्वाद द्यायला आलेले आहे आणि आपल्या सर्वांचं भाग्य आहे की असं ऋषितुल्य व्यक्तिमत्व आपल्याला आज बघायला मिळालं नाही. अशी माणसं चुकूनही सापडणार नाही, तुम्हाला शोधूनही सापडणार नाही. आपल्या सर्वांचं परमभाग्य आहे हे आपल्यामध्ये आज उपस्थित आहे.
प्रत्येक कार्याला व्यक्तीच्या परिश्रमाबरोबरच ईश्वराची कृपा आणि सबल मंगल असे पाठबळ असावे लागते, जे सौ विद्याताईंना लाभले होते. स्वर्गीय सौ विद्याताईविषयी काय बोलावे? विलक्षण साधेपणा, ओसंडून वाहणारा प्रेमळ स्वभाव, वक्तशीरपणा, आपल्या व्यवसायाबद्दलची, लेखनाबद्दलची आत्मीयता, नवनव्या गोष्टी शिकणे आणि त्या आत्मसात करणे हे त्यांच्या सर्जनशीलतेचे विशेष. उदाहरणार्थ ज्योतिषशास्त्र असो, वकिली करणे असो किंवा गाथाचा अभ्यास करणे असो, लोकांशी संवादी राहणे, अनेक पद्धतीने व्यक्त होणे, सक्रिय असणे हाही एक व्यक्त होण्याचाच मार्ग. त्यांच्या स्वभावात आत्मीयता आणि मायेची ऊब जाणवत असे. आज दुर्दैवाने ती ऊब हरवली. प्रचंड ज्ञानलालसा आणि त्याबरोबर झोकून देऊन अभ्यास करण्याचे एक विलक्षण सामर्थ्य त्यांच्यात होते. नाशिक येथील प्रसिद्ध विद्वान ज्योतिषी कैलासवासी कृष्णराव वाईकर यांच्या मार्गदर्शनाखाली ज्योतिषशास्त्र ही पदवी प्राप्त केली. कुंडलिनी ज्योतिष या विषयावर सखोल अभ्यास करून त्यांनी परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवला. त्याचप्रमाणे विद्याताईंनी नामदेव गाथेचा अभ्यास सुद्धा अगदी मनापासून केला. अगदी मनापासून नाही केला तर तो सखोल केला. त्यामुळे त्यांचा हा अंतिम स्वाध्याय अभ्यासपूर्ण, देखणा आणि डौलदार झाला आहे. त्यात त्यांनी अनेक संतांची आणि पारमार्थिक ग्रंथातील सुंदर रचने उद्धृत केली आहे, ती सुद्धा समर्पक अशीच आहे. तसेच मधून मधून प्रकटणारी योग मार्ग वचने, गीतेवरील सुभाषिते ही सुद्धा विद्यार्थ्यांची संदर्भ संपन्नता लक्षात आणून देतात. त्यातूनच विद्यार्थ्यांची अभ्यासवृत्ती आणि चौफेर केलेले वाचन दिसून येते. श्रीकृष्णाच्या सावळ्या वर्णावरील रात्री काळी घागर काळी यमुना जळी काळी ओमाई या अभंगावरील केलेली रूपके गोड व सुंदर शब्दात साकारली आहेत. शिवरात्र हे प्रकरण तर खूपच डौलदार लिहिले आहे. ते हृदयाचा ठाव घेणारे आहे. अभ्यासकासाठी ते दीपस्तंभ ठरणारे आहे. नामदेव महाराजांचे जीवनचरित्र व कार्याचे त्यांनी यथार्थ दर्शन घडविले आहे. भाषा ओघवती आहे, रसाळ आहे, अलंकारिक आहे. विषयाला धरून त्याचे चिंतन केले आहे. असा हा स्वाध्याय परिपूर्ण सर्वोत्तम म्हणून त्याची निवड झाली आहे आणि आता या अंतिम सर्वोत्तम स्वाध्यायाचे हे पुस्तक प्रकाशित होत आहे. यामुळे अभ्यासकांना उत्तम असे मार्गदर्शन लाभणार आहे. वाचकांना नामदेव गाथेचे अंतरंग समजणार आहे. नामदेव गाथा वाचण्याची व आपणही हा अभ्यास करावा अशी प्रेरणा मिळणार आहे. नामदेवरायांवरील अलोट भक्तीची, श्रद्धेची, व्यासंगाची ही प्रचिती अंतर्मनाला भावणारी आहे. नामदेवांच्या ठाई असणारा भाव अभ्यासकांना ज्ञान देणारा, भक्तांना भक्तिरसाची मेजवानी देणारा, ज्ञानी यांना आत्मज्ञानाची प्रचिती देणारा आहे. नामदेवांचे शब्द, गुरुवर्य प्रकाश मिटके सर यांचा आशीर्वाद आणि लेखिकेचा नामदेवांच्या ठाई असणारा समर्पण भाव, त्यामुळे विद्याताईंच्या लिखाणाला बकुळीच्या फुलांप्रमाणेच असलेला अक्षय सुगंध आहे. प्रकाश मिटके सरांनी अनेक शेकडो स्वाध्यायींना ही भक्तीची वाट दाखवली. नामदेवांच्या भक्ती मार्गाचे ते वाटाडे झाले.
या अभ्यासामुळे, गाथ्याच्या अभंग चिंतनामुळे विद्याताईंना अत्यंत आत्मिक समा-, समाधान लाभले आहे. ही भावना त्यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केली आहे. उत्तम ॲडव्होकेट असणाऱ्या उच्च विद्याविभूषित विद्याताई एकीकडे वकिली करीत, गृहस्थी धर्माचे पालन करीत, प्रपंच आणि परमार्थ यांची सांगड घालीत नेटका व उत्तम प्रपंच केला आणि परमार्थ सुद्धा. परमपूज्य गोंदवलेकर महाराजांची प्रपंचात राहूनही परमार्थ साधता येतो ही उक्ती कृतीत उतरून दाखवली. त्यासाठी स्वर्गीय सौ विद्याताई अभिनंदनास पात्र आहे. अभ्यासासाठी ब्रह्म जिज्ञासा जागृत हवी, ज्ञान आणि भक्तीचा सुरेख संगम हवा. सौ विद्याताईंच्या व्यक्तिमत्वात हे दोन्ही गुण ठासून भरले होते. त्या विठ्ठल भक्त होत्या. तसेच आदरणीय वैकुंठवासी निकते सरांच्याबद्दल जिव्हाळा आणि नितांत आदर होता. त्याचप्रमाणे तेवढाच जिव्हाळा आणि आदर सौ मीनाक्षीताई आणि सूर्यकांत दादा दंडीगण यांच्याबद्दलही होता. पंढरपूर आल्यावर हे ते नेहमी व्यक्त करत. ब्रह्ममुहूर्तावर वाहणाऱ्या वाऱ्याने कळीचे फूल करावे आणि फुलाने आसमंत सुगंधाने भरून टाकावा. तद्वतच तद्वतच स्वर्गीय विद्याताईंच्या अंतःकरणातील ईश्वरभक्ती व गुरुभक्तीच्या हळूवार झुळकीने या ग्रंथरूपी कळीचे फूल झालं आहे. याचा सुगंध श्री नामदेव महाराजांच्या भक्तांमध्ये व अभ्यासकांमध्ये दरवत राहील यात तीळमात्र शंका नाही. सर्वसाधारणपणे प्रत्येक यशस्वी पुरुषांमागे एक स्त्री असते असे सर्वत्र म्हटले जाते, परंतु या ठिकाणी विद्याताईंविषयी थोडं थोडं वेगळं घडलेलं आपण पाहत आहोत. कारण विद्याताईंच्या यशामागे त्यांचे पती धनंजय वाकणे यांचे मोठे योगदान आहे, हे धनराज सरांनी दाखवून दिले आहे. आणि त्याबरोबरच त्यांचे विद्याताईंवर असणारे असीम प्रेम सुद्धा व्यक्त केले आहे. याबद्दल त्यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. याप्रमाणे इतर पुरुषांनी सुद्धा आपल्या पत्नीच्या मागे उभे राहिल्यास स्त्रियांच्या कर्तृत्वाला आणि प्रतिभेला नवे हिवारे फुटतील ही अपेक्षा आहे. विद्या विनयीन शोभते एवढे सांगून मी माझे चार शब्द थांबवते.